लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीतून सत्याचे दर्शन घडविले. जे त्यांनी सहन केले तेच त्यांनी सर्वांसमोर मांडले, असे प्रतिपादन भारतीय विचार मंचाचे प्राध्यापक अरुण मेश्राम यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी अभिवादन सोहळ्याप्रसंगी प्रतिपादन केले. 14 सप्टेंबर 2022 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण रशियाची राजधानी मॉस्को येथे करण्यात आले आहे. याचे औचित्य साधून अनुलोममधून 14 ते 18 या 5 दिवसांमध्ये व्यापक अभियान राबविण्यात येत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार जनसामान्यांपर्यंत व तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यात येत आहे. यावेळी नांदगाव पेठ ग्रामपंचायत सभागृहात कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत त्यांच्या कार्याचे व कर्तृत्वाचे वर्णन करण्यात आले. कार्यक्रमांमध्ये स्थानिक समाजबांधव सहकुटुंब उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राध्यापक अरुण मेश्राम हे होते. संचालन अनुलोमचे भागजनसेवक दिनकर सुंदरकर यांनी केले, तर आभार अलका वानखडे यांनी मानले. कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते मारुती ससाने, पुंडलिक ससाने, अरुण वानखडे, मयूर वानखडे, मनीष दिहाडे, माणिक दिहाडे, विक्की पडधान, सुरेश वानखडे यासह आदींची उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.